राजकीय वर्तुळातून बातमी ती म्हणजे आजच्या कॅबिनेटमधूनच ई कॅबिनेटचा शुभारंभ करण्यात येणार आहे. ई कॅबिनेटच्या दृष्टीनं गेल्या काही दिवसांपासून प्रशासकीय अधिकारी आणि मंत्र्यांच्या प्रशिक्षणाला सुरुवात होणार आहे. तर बैठकीतील प्रस्तावांचे टिपण आणि इतर माहिती टॅबवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. मंत्र्यांना प्रस्तावाला आक्षेप किंवा सूचना द्यायची असल्यास तशीही व्यवस्था यात असणार आहे. दरम्यान आज पूर्णपणे ई कॅबिनेट होणार नसून चाचणी म्हणून टॅब देत प्रयोग होणार असल्याची माहिती मिळतीये. ई कॅबिनेटवर पूर्णपणे शिफ्ट होण्यास आणखी काही दिवसांचा अवधी लागणार आहे. ई कॅबिनेटची ही संकल्पना एन I सीच्या मदतीनं राबवली जाणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी ई कॅबिनेटची संकल्पना राबवणार असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून जाहीर करण्यात आलंय. आजच्या कॅबिनेटमधूनच ई कॅबिनेटचा शुभारंभ करण्यात येतोय. ई कॅबिनेटच्या दृष्टीनं गेल्या काही दिवसांपासून प्रशासकीय अधिकारी आणि मंत्र्यांच्या प्रशिक्षणाला सुरुवात होणार आहे. तर बैठकीतील प्रस्तावांचे टिपण आणि इतर माहिती टॅबवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आज दुपारी बारा वाजता जी आहे मंत्रालयामध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीला एक विशेष महत्त्व मिळत आहे, कारण की ई कॅबिनेटचा शुभारंभ जो आहे तो होत आहे.
जी जी
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडनं हा शुभारंभ जो आहे तो होत आहे. आज जे आहे टॅब जे आहेत सर्व मंत्र्यांना देण्यात येणार आहेत. आजपासून खरं तर या कामाला सुरुवात होणार नसून आज फक्त चाचणी म्हणून हे टॅब जे आहेत हे देण्यात येणार आहेत. सोबतच समजा बैठकीतील कुठल्याही प्रस्तावाला कुठल्या मंत्र्यांना किंवा कुठल्या मेंबरला आक्षेप असेल तर तो देखील तो याच्यावर नोंदवता येणार आहे. खरं तर एक नवीन उपक्रम आणि नवीन तंत्रज्ञानानुसार जो आहे हा ई कॅबिनेटचा शुभारंभ जो आहे तो या ठिकाणी होताना दिसून येते आणि अजून दोन ते तीन कॅबिनेट झाल्यानंतर कदाचित पूर्णतः ई कॅबिनेटवर जे आहे सर्व मंत्रिमंडळ जे आहे ते सुरू होतील.
जी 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 जी
प्रज्ञा.
जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.